त्यांनी विचारलं की माणूस कोण? की म्हणले राजे, मी भीमा लोहार आहे. आधी त्यांना सांगितलं, त्यांना मलमपट्टी करा. मलमपट्टी करून त्यांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, तू लांडग्याची शिकार केली, हाताने शिकार करायची नाही, मोर जीवाला काहीतरी भेटल असं राजांनी सांगितलं. आणि राजांनी स्वतः त्यांच्या हातातली तलवार भीमाजी लोहारकडे दिली आणि ह्या इथून मोहर ही आपली लढाई करायची. त्यावेळेस भीमाजी लोहाराने तलवार हातात घेता त्याची मूठ दिली होती. ते म्हणाले, राजे, ही तलवारीमध्ये बेसळ आहे, म्हणून अरे तुला हे भरपूर तलवारीतलं कळतं. हो राजे, मी लोहार आहे असं त्यांनी सांगितलं गेलं. मग त्यांना सांगितलं, आजपासून तुला लोहार शाळा उघडून देतो, तो आमच्या स्वराज्य स्थापन करण्यासाठी आम्हाला लागणारी शस्त्र तू बनवशील. त्यांनी सांगितलं, हो राजे, बनवतो. मग स्वराज्य स्थापन करत असताना आज आमच्या लोहार समाज त्यावेळेस टाटा बिर्ला धीरूभाई अंबानी कुठलीही कंपनी नव्हती. जेवढं स्वराज्य स्थापन करण्यासाठी लोहार समाजाने सहकार्य केलं ते समाज माझा आज मागासलेला आहे. म्हणून मामा आणि दादा, दादा आपण रणजित दादांना सांगावं, मामा तुम्ही बाबा तुम्ही सुद्धा तिन्ही पक्ष सर्व पक्षाचे आम्ही नेते मंडळी बोलवलेले आहेत. म्हणून आमच्या चार ते आठ दिवसामध्ये समाजाची मंत्रालयामध्ये मीटिंग लावून आमच्या समाजाला महामंडळ द्यावं एवढंच मी विनंती करतो. आणि दादा आणि मामा, तुम्ही आमच्या लोहार समाजासाठी तुम्ही सुद्धा भरपूर केलेला आहे. इंदापूरमधून आम्हाला सांगितलं जातं, पण दोन दिवसामध्ये मीटिंग लावून आमच्या समाजाला महामंडळ स्थापन करून मिळालं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने मागतो. आणि थोडक्यात दादाची एक मी दादाचा किस्सा सांगतो. नंदीश्वर गोशाला मेळावा घेतला होता आणि दादा त्या ठिकाणी आपण समाजाच्या वतीने तलवार दादांना भेट द्यायची म्हणून असा विषय झाला होता. आणि दादा, माझा समाज खूप बोबडा आहे आणि परिस्थितीनं नाजूक आहे. चार दिवसामध्ये कार्यक्रम आला होता आणि कुणीच तलवारीविषयी घेईना. मी स्वतः दादा माझ्यापाशी यमा गाडी होती त्या काळामध्ये साडेसात हजाराला यमा घेतली आणि लोकांनी तलवार, आम्ही जातीनं लावणार आहे, लोकांनी तलवार घेतली आणि त्याला सोन्याचं पा पाणी करून विजयसिंह पटाला त्या ठिकाणी आम्ही तलवार दिली. दादा, खूप आमचा समाज तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहतो, पण आज आमचा समाज मागे राहिला आहे. मामांना खूप बाहेर जायचं आहे. मी वेळेअभावी इथंच थांबतो आणि पुन्हा मामांना बोलावं आणि आमची दोन दिवसामध्ये मिटिंग लावा अशी विनंती करतो.